काय असते? एक कावरला कुत्रा आणि एक बिना कावरेल कुत्रा, म्हणजे कावरलेला नसते. कावरलेला कुत्रा कसा असते माहित आहे? तो का बरं कावरते माहित आहे? त्याला खूप सारे कुत्रे चावतात, त्या कुत्र्याला कुत्रे चावतात, म्हणजे त्याचा असं जखमा करतात त्याला, मग तो कावरते, मग त्याच्या अंगावर सगळ्या जखमा खरूज लागलेली असते त्या कुत्र्याला. मग तो काय झाला, एक दिवस रस्त्यानं दोन कुत्रे चालले, मग रामू नावाचा मुलगा आला आणि त्याला दगड मारू लागला. आता त्या दुसऱ्या कुत्र्याला मारलं, साध्या म्हणजे तो शांत कुत्रा होता, त्यानं काही नाही केलं, पण जो हा कावरलेला कुत्रा होता त्याला दगड मारले दोन चार. दगड मारल्यावर काय झालं, तो कुत्रा चावला, पकडलं त्याने. म्हणजे दगड मारायचे का, मारायचे का दगड कुत्र्याला, आणि ते पण कावरल्या कुत्र्याला. मग ते कावरलं कुत्रं आलं, कोणी आलं कावरलं कुत्रं का दार लावून घेतात पा तुमची मम्मी, सगळ्याची आई काय करते, दार लावून घेते, नाही बापा कावरलं कुत्रं आलं, कावरलं कुत्रं आलं, चावील बापा. मग काय त्यांनी रामूच्या नावानं काय केलं, त्या कुत्र्या रामूनं काय केलं, त्या कुत्र्याला मोठा दगड मारला आणि ते कुत्रं भू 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 करत त्याच्या अंगावर आलं. अंगावर आलं आणि त्यांनी काय केलं, त्याचा चावा घेतला, म्हणजे त्याला चावलं. चावलं त्या कुत्र्यानं त्या रामूला. चावल्यावर काय झालं, त्याचं रक्त निघू लागलं, दात लागले, दात लागले त्याला. तसं पळत त्याच्या पप्पानी, त्याच्या मम्मीनी, आईनी, सगळ्यांनी त्याला दवाखान्यात नेलं, हॉस्पिटलमध्ये. दवाखान्यात नेलं, चावले पाहिलं त्याला, बापरे चावलं का, कोणतं कुत्रं चावलं, म्हणे बा कावरलं कुत्रं चावलं म्हणे. अरे हो का. मग दवाखान्यात नेल्या, दाखवलं डॉक्टरांना. डॉक्टर म्हणे याला आता चौदा इंजेक्शन घ्यावं लागतात. बापरे म्हणे चौदा इंजेक्शन. आणि ते चौदा इंजेक्शन कुठं घ्यावं लागतात? आपल्या बेंबीमध्ये.
बेंबी.
कुठं घ्यावं लागतात?
बेंबीमध्ये.
आपली बंबई माहिती आहे तुम्हाला कुठे आहे तर? पहा बरं कुठे आहे तुमची बंबई? हा, त्या बेंबीमध्ये इंजेक्शन घ्यावं लागतात म्हणे. बापरे चौदा चौदा इंजेक्शन. मग ते बाळ रडायला लागलं. पहा बरं म्हणे तू म्हणे ठपा, त्यानं जर दगड मारला नसता तर त्याला एवढे कुत्रे चावले असते का बाळा?
नाही.
कार्तिक, त्याला चावले असते का एवढे कुत्रे?
नाही.